मला लागत आहे आंटी. वाईट वाटतंय ना माणसाला असं ना.
आणि हे काय म्हटलं, आज आज आम्ही घेऊन गेले ना, व्यवस्थित गेली ना, तरी पण घेऊन जायचं.
हा. नंतर बरोबर, नंतर मग नेते माणूस कोणी पण असं ना, नंतर कोणी नेत आहे.
म्हणून घेऊन गेले त्यांनी.
व्हीलचेअरवर काय नाही, मी मग त्याच्यानंच रात्री सांगितलं होतं की व्हीलचेअर न्या म्हणून.
व्हीलचेअरने गेले ते. किती दूर दूर चालायला गेलं तर व्हीलचेअरने चाललं.
हा.
आणि भाऊजीने धरलं म्हटलं.
ते दोघं त्या दोघं आलते का दुसरे?
आले का नाही?
ते लीनाताई ते पण आलते का?
हा.
हा.
आणि तो भाऊजी पण आला होता ना.
ते पाहुणा पण आलता का?
हा.
त्याचं दुकान पण बंद होतं का चालू होतं?
कोणाची?
त्याची.
हा, आज सोमवार आहे.
हम्म.
गुड्डूताईचा नवरा पण आला होता, गुड्डूताई बी आली होती, तिचे सासू पण होती.
हम्म.
गुड्डूताईची सासू होती, लीनाताईची सासू होती, सीमाताईची सासू होती.
हम्म.
तिन्ही सासू होती. चौथी आई होती इथं म्हातारामध्ये.
हम्म.
तिचा सासरा गेला.
कोणाचं?
सीमाताईचा.
हा.
मी बसलोय, मी काय केलं नाही, मग पाण्यात गे.
तुम्हाला कुठं जाता?
हा.
तुम्हाला कुठं जमतंय पाणी त्याच्यात उतरायला?
मला नाही तसंच काय थोडं बदलाव होते सगळ्यांना मिळून.
हा. मन हलकं होतंय माणसाचं पाहून. असं ते फरक पडतो किती काय केलं तर माणसं. सात घरात घरात.
आणि मला आज असं हिच्यासाठी घेऊन गेले, तर पुढच्या वेळी भाऊ पण घेऊन जाईल तुला.
हा.
ही चलती आई म्हणून
चालते हा, बरोबर.
आम्ही पण बोलू शकतो ना की आईला घेऊन जा का हे काय ते जेवणाला घेऊन गेली.
हा.
आता जेवण.
त्या दिवशी मी म्हणलं ना तुम्हाला, परवाच्या दिवशी तुम्ही पण जा जेवायला, तुम्ही नाही गेले.
अरे, शिडी चढायचा त्रास असते ग. आता त्यांनी बघून बघून चढले.
कोण?
हे आणि भावा दोन तीन शिडी आला तर चढून घेतलं त्याने.
हा.
आणि मोठ्या आठ दस सात शिडी असलं तर चढायचे त्रास होतो ना.
हा.
काय करायचं.
हॉटेलवर तसंच आहे ना मग.
येते तर पावभाजी खाऊन आले. काय सल्ली तुला सोडते, शिला करून देईल तुला.
हा.
मी म्हणलं, जाऊ दे ग बाई, कुठे सांगू तिला जाऊन आता.
काय
कर म्हणून स्वयंपाक माझ्यासाठी.
केले असते जराशा दलिया खिचडी करायला काय लागत आहे? मग तुम्ही जेवला नाहीत का?
पावभाजी खाऊन आले.
तेच म्हणलं.
येता येता.
उठून बसा, तुम्हाला दूध देते म्हणून.
तू करून घे. दूध बंद केली काय गॅस?
नाही, गॅस चालेल ना, उकळू देते ना जरासं, थंड उकळून दे फ्रीजमधलं. बादल बरसाने सांडपाणी.
काय म्हटली आई? बघ घराकडे.
हा.
आई येईल. आईला पण बघ. असंच म्हणली असेल.
एकट्या माणसाचं मन नाही लागत घरात.
हा कुठे गेला होता काय?
नाही नाही, ते लयच होतं तिकडं, पण त्याचं काय, तिकडं बसतोय.
जेवण दुपारी घरी केला तो?
नाही खाल्लं त्यानं, काय मागवलं होतं काय माहिती.
दुपारी पण?
हम्म, आता मॅगी दिली करून जशी. आता डबल काय मागितलं काय माहिती, पिझ्झा पिझ्झा.
हा.
आता डबल काय मागितलं काय माहिती त्यानं.
बाबूला.
पिझ्झा ऑनलाईन मागवला काय का?
हो, सांगितलं होतं मी इथे येतो गाडी घेऊन इथं होटलामध्ये खाऊन खाऊन जा.
हा. हा.
मी पण आले. नाही आले, मी बाजारातून मागून घेतलं.
पिझ्झा मागवला त्यानं, खाल्ला वाटतं. उठून बसतो बाबू. आंटी बसव.
चावी कुठे ठेवली का?
कशा चाबी?
काय कपाटाची?
कपाटात चाबी जाऊ
तिथे ठेवली असेल ना का बाहेर?
उद्या ठेवते ना उद्याच वेळ. काय चालू आहे?
कुठे ठेवली?
जातो मग.
दूध कुठे ठेवली बाळा?
हे काय, उठून बसा तुम्ही.
पडेल ना.
नाही पडत, आरामात उठून बसा. एक अंगावर ते हात लागन ग्लासाला. काम चालू आहे काम.
हा.
काम चालू आहे. झालं का जेवण?
अच्छा.
माझं
हा.
काम चालू आहे म्हणलं.
कोणाचं आहे?
हं? फोनवर बोलते मी.
कोणाचा फोन आहे? कोणाचं आहे?
गरम आहे ना? चांगलं गरम झालं.
कोण आले आहेत बरं?
डायपर पण तिथं कोपऱ्यात ठेवलंय, टाकून टाक.
हा हा, टाकून देतो.
कोण नाही.
हम्म.
आवाज येतोय का? काय स्वयंपाक आहे मग? आज काय?
आज स्पेशल बनवलं होतं.
माझा फोन आत्ताच लावलं होतं.
चार शेंगा झालाय, भरपूर झाला.
किती झालं काय माहिती? किती?
आता तरी कोण बघणार आहे रच्चा?
हो का? सवय नाही ना टाईट करायची आणि ड्रेस थोडं टाईटच राहते ना आपलं गाऊन साईजपेक्षा.
हम्म. हम्म.
नंतर थोडं चांगलं लागलं.
ते अगोदर तसंच झालं असेल सुरुवातीला.
काय इस्त्री चालू आहे का? हाव.
इस्त्री करते इस्त्री. आज केली नव्हती लवकर. काय लागलं याला? शर्टाला?
आज दमले रात्री उठायला जास्त लागलं.
कोठे घरी? घरीच आहे मी पण वर वर.
हम्म.
रात्री थोडं उठायला लागलं तुला. उठून पडलं काही काही दमलेलं आहे ना.
सराट झोपतात. कॉम्बी फ्लिक खाल्ली ना?
हा.
कॉम्बी फ्लिक.
घेतलं.
मग कॉम्बी खाल्ला सण झोपला जातो, तुम्ही उठणार नाही आज. दमल्यावर माणूस लय झोपत आहे.
कोणाची लागली
तिघी सासू पण चांगली आहेत ग.
हा.
तिन्ही सासू चांगले आहेत.
मीनाताची सासू बरी का?
हा हा आली होती ना ती.
हम्म.
काय सांगली, तुमची पोरीला केव्हा पण बोलवा, राहायला नाही सोडणार आता.
हा.
अरे दिवसा येते जाईल, मला काम होत नाही.
हा.
हा, म्हातारी झाली हा.
मीनाताई सासू का? पाहुणी चांगली ती पण हा. म्हातारी नांदर आहे ती.
ठीक आहे मग काम करा, मी जातो.
आता नको करते.
लाईक केले आहे, thank you.
चाललंय हॅपी बर्थडे बाहेर.
चालू का मग? हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
सिद्धार्थ गेला तर तो तो पण पाण्यात खेळत असेल.
हा.
पाण्यात खेळायचं सगळं तर मिळत होतं थोडंसं थोडंच मला वेळ द्यायला खाली खिचून द्यायला द्यायला तेवढंच ते पुरं केलं काम.
हा.
आणि काय, लीनाताईच्या पोरं.
लीनाताईची पोरं पण असते ना.
हा.
हम्म.
मुरताईचा नवरा तो खिचून घेऊन गेला बाई.
हा. मुडी ताईचा नवरा का?
जाती आला तर तिचीच गाडीत गेली ना.
बरं, कामात आहे का? हो.
कोणाच्या गाडीत बुड्या जायच्या का?
हा.
बुड्या ताईच्या.
हा, मग याच्या गाडीत बसायला होणार ना.
हम्म, ती गाडी मोठी वर नाही चढता येत ना त्याच्यात.
सिद्धार्थ म्हटलं बसायला होते. मग का सीमाताई काय म्हटली, बसायला होता ना तू चल मग चढू आणि उतार पण घे.
हा. आणि उतरत. हा. त्या आणटी त्याला कुठं यायचं माहिती का पहिलं याय जायचंच लय कटाळा आहे मेन मुद्दा ते. कुठं जाय यायचं म्हणलं तर बाहेर.
तुझ्या नावाने बघ मारायला लागली सीमाने म्हणा होती ना.
हा मला असं म्हणत होते भैया आल्यावर.
काय?
भैया म्हणे वो लोग बोल रहे की शिला ने सिद्धार्थ को नहीं भेजा.
हा.
<laughs> म्हणलं बरं मी असं नावानं खडे फोडा लागल्या त्या पण.
घर कामात आहे का?
नाही घर काम झालंय. हम्म.
आंटी सुनो, सुबह साढ़े छह बजे आओगे ना तो ये वाला खोल कर रखो, इधर से चले जाना, मैं डोर नहीं बंद कर रहा। ठीक है?
हाँ, यहाँ का खुला रहने बेटे.
हाँ, तो यहाँ से ही चले जाना.
बरं बरं.
ठीक है, खोल के वो बंद ही रहेगा.
इकडून चाबी पण नाही पण मी आणली वरी जायला खाली.
हाँ.
इकडून चाबी नाही आणली मी खाली जायला.
नाही नाही, मग मग आहे ना तिथून उकलून.
आणि इकडून खाली बाहेर कसं जाईल मी? चाबी कुठे आहे? खालीच आहे.
मी उकलते ना तिथून.
अरे इकडून म्हणते मी.
अरे माझ्याकडून मी उठून उकलून जात जाऊ शकते ना तिथून इथून.
ते म्हणतो इकडून जा किचन कोण.
नहीं नहीं, उधर से नहीं. आ, फिर चाबी लेके आता नीचे से.
सो गया होंगे बेटे.
हा.
हाँ,
चाबी असं नाही तर कपाटात पाहते मी.
देखो एक बार आप बोलो.
तिथे ठेवली होती ना कपाटात चाबी वरी का.
क्या कोई हमारे ऊपर जादू टोना कर सकता है? भूत का ऊपर आवेश आ जाना या शरीर में रोग आ जाना या कोई इंसिडेंट घटना होकर शरीर का अंग भंग हो जाना या किसी व्यक्ति से अचानक द्वेष हो जाना, ये और कोई नहीं है, ये हमारा कर्म है। अब कोई जीवात्मा हमको दंड देना चाहता है, अब वो भूत योनि का हो गया है, अब संयोग बनेगा और वो हमको दंड देगा क्योंकि हमारे कर्म, वो बिना झाड़ फूक।
हा मिळलं मला.
मी काय ना चाबी आहे, बघितलं का चाबी?
आहे.
हा. मी खोलून पाहते तरी पण. तरी पण त्या सासून का खोलून काय तसं.
हम्म, बंद कर दूँ?
हा.
आहे.
काय नाही.
हो.